अनाउन्समेंट, अनाउन्समेंट, ऐका. ए, आपण पण कधी सगळे एकटेच खेळतोय ना होळी, म्हणजे असं काही धमाल नाही आहे ना. हे डान्स विन्स करू आपण नंतर, पण त्याआधी ना माझ्याकडे काहीतरी सरप्राईज आहे तुमच्या सगळ्यांसाठी.
ये rajshri Marathi है, जरूर कोई मराठी सेलिब्रिटी लाई होगी, मुझे पता है ना.
दामिनी, परफेक्ट. सो येस, आपल्या सगळ्यांसोबत होळी खेळायला माझ्याकडे खास सरप्राईज आहे. माझ्यासोबत येणार आहे आता pooja sawant, जी आपल्या सगळ्यांसोबत होळी खेळणार आहे. सो आली आहे ती आणि आपण एवढं सगळं विचित्र होळी खेळलोय ना, ती घाबरली आहे. सो ती <laughs> बोलवूयात आपण पूजाला. पूजा, प्लीज कम.
आम्ही शिस्तीत खेळू,
हो, सो घाबरू नकोस, आम्ही ज्या पद्धतीने खेळलोय त्या पद्धतीने तू नाही खेळणार आहेस होळी, but yes. <laughs>
I am really scared, like तुम्ही सगळे जंगली पद्धतीने होळी खेळलात आणि मी अशी होळी करी.
आम्ही शिस्तीत खेळू तुमच्या
कारण याचं हेच आहे.
Let me come in the center, let me come in the center.
बरोबर, शिस्तीत खेळू,
हा,
येस,
शिस्तीत खेळू आम्ही तुमच्या बरोबर.
शिस्तीत खेळू. हो, मुळात होळी हा शिस्तीत खेळण्याचा सणच नाहीये, त्यामुळे मी अजिबात बिलीव्ह नाही करणार हिच्यावरती की शिस्तीत खेळू. पण मी तुमच्या पाया पडते, मला प्रमोशनला जायचंय.
तू म्हणालीस तुम्ही जंगली पद्धतीने होळी खेळता, याचं कारण हेच आहे कारण तुझा जंगली हा सिनेमा येतोय आणि म्हणूनच आम्ही ती थीम पकडली की आम्हाला जंगली पद्धतीनेच होळी खेळायची आज.
Super, absolutely.
तर ही जरा छान दिसते, थोडासा रंग लावूयात. Happy Holi.
Happy Holi, happy Holi, happy Holi.
So Pooja, दरवेळी तुला मीच प्रश्न विचारत असते, पण आज एक छोटासा चेंज म्हणजे ही आमची सगळी राजश्रीची टीम आहे, राजश्री एंटरटेनमेंटची, वेगळ्या वेगळ्या चॅनलसाठी सगळे काम करतात आणि आज स्पेशली आम्ही होळी खेळतो आणि तुझ्यासोबत ते सुद्धा. तर या सगळ्यांकडे काही ना काही प्रश्न आहेत जे तुला त्यांना विचारायचे आहेत.
जे मला प्रश्न विचारणार त्यांना मी रंग लावणार.
वा, <laughs> सो येस, आपण सुरुवात करूयाच आता. तर जसं मी तुला म्हटलं की आमचे टीम मेंबर्स आहेत ते तुला प्रश्न विचार. पहिल्यांदा सुरुवात रेणुकापासून करूया. सी, ही आहे आमच्या ग्राफिक टीम मधली, ग्राफिक टीम ही लीड करते.
Happy Holi.
किती प्रेमाने लावला हिने रंग. तर रेणुकाकडे काहीतरी प्रश्न आहे तुझ्यासाठी.
हो. Yeah, first of all happy Holi. आणि आम्हाला खूप बरं वाटलं की तू आज आमच्यासोबत होळी सेलिब्रेट करते. मीन्स आणि माझा प्रश्न असा आहे की आम्ही तर एवढं म्हणजे आता जंगली टाईपमध्ये खेळलो आहे होळी, तर हां, तर तुला किती आवडतं होळी खेळायला?
I can see that.
सुरुवातीला मला होळी खेळायला नाही आवडायची, कारण का मला असं वाटायचं हे जे कलर्स आहेत ते खूप आर्टिफिशियल आणि हार्मफुल आहेत, काही असतात म्हणून मी होळी नाही खेळायचे. पण आता खूप सारे नॅचरल कलर्स येत आहेत, आपण we have to take care of our mother nature. So I think आत्ता होळी खेळायला काही हरकत नाही, कारण का सगळे प्युअर कलर आहेत. सो मी या वर्षापासून खेळणार आहे होळी, I promise.
आता कोण, आता कोण, आता कोण, आता कोण? येस, आणखीन एक ग्राफिक टीम अद्वैत. ही ना मगापासून लपतीये,
मी रंगवू शकते तुम्हाला ना, तुम्हाला नाही जायचं ना प्रमोशनला. हॅपी होली. नाही.
तिला प्रमोशनला जायचंय. येस, अद्वैतीकडे काहीतरी छान प्रश्न आहे.
हां, म्हणजे नॉर्मली होळी खेळताना आपण खूप डॅमेज करतो आपले स्किन आणि hair. So what would be your suggestion? आम्ही काय करावं की होळी आमची सेफ आणि स्किन आणि हेअरला डॅमेज न करता होईल?
ओके, बेसिकली जसं मी मगाशी म्हणाले की प्युअर कलर्स आहेत की नाही बघावे, जे अगदीच आर्टिफिशियल असतात, ज्यात खूप हार्मफुल केमिकल्स असतात, प्लीज त्यांनी नका खेळू, कारण खरंच हेअर आणि स्किनची वाट लागते. आणि तसंही आपण काही छान ॲटमॉस्फिअरमध्ये राहत नाही आहोत, ऑलरेडी आपण पोल्युशन बरोबर आपली फाईट चालू आहे. सो काही नाही, किती काळजी घेतली तरी ते खराब असं ते होतंच. त्यामुळे प्लीज होळी खेळा, छान खेळा, पण आपल्यामुळे दुसऱ्याला त्रास होणार नाही ह्याची प्लीज काळजी.
लेडीज फर्स्टनी सुरुवात झाली, आता आपण एखाद्या मुलाला विचारूयात. करण, हाय.
Hi Karan, come.
म्हणजे जेव्हा आमचं ठरलं होतं की आपल्याला पूजासोबत होळी खेळायची आहे आज, तेव्हा पहिला माणूस जो बोलला की I am in, तो हा होता.
Super, happy Holi. मी भरपूर लावणार तुला colour,
Happy Holi, happy Holi.
त्याने ऑलरेडी तो इतका रंगलाय.
मी भरपूर लावणार. या,
करणचा प्रश्न काय?
आता तर जसं आम्ही जंगलीपणे आता होली खेळलोय, तशी होलीची एखादी आठवण तुमची होलीची?
माझी होळीची आठवण ॲक्च्युली खूप वाईट आहे. म्हणजे वाईट म्हणजे मी कधीच होळी खेळले नव्हते लहानपणापासून. मी पहिली होळी माहिती आहे कुठे खेळले? दगडीचाच्या सेटवर.
अरे दगडी चाल.
आणि हे जे नाव आहे ना कलरफुल, हे स्क्रिप्टमध्ये अजिबात नव्हतं. सो मी आधी सांगितलेलं अंकुश सरांना की प्लीज मला जास्त कलर लावू नका आजच्यासारखंच, आणि ते म्हणाले हो हो, आणि त्यांनी खूप कलर लावले होते मला. आणि तेव्हा ते म्हणाले होते की ए कलरफुल, सो कलरफुल हे नाव तिकडून आलंय. सो I think दगडी चाळमधली Holi was my first Holi, that was the memorable.
लहान असताना तू कधी नाही होळी खेळलीस का असं?
मी पळून जायचे, कारण का मग खूप लोक येतात आणि मग आपल्याला रंगवतात आणि मग चिडचिड होते, त्यापेक्षा मी लॉक करून घ्यायचे स्वतःला.
बरं, तर आपल्या लहानपणीची होळी आठवण झाली जसं तू सांगितलंस. होळी आणि फूड हे काहीतरी कॉम्बिनेशन असतं ना, म्हणजे आपण खूप पुरणपोळी वगैरे खातो.
पुरणपोळी.
तर मला कोणीतरी मग अशी पुरणपोळी रिलेटेड प्रश्न सांगितला होता. मानसी कुठे आहे? येस, मानसीकडे काहीतरी <laughs> प्रश्न आहे.
पुरणपोळी आणली असेल तर सांगा मला, आणली आहेस का तू?
हाय.
हाय.
खूप खूप स्वागत तुझं राजश्री मराठीवर. खूप मजा येते आम्हाला तुझ्याबरोबर खेळताना. मला विचारायला आवडेल, तुला पुरणपोळी किती खायला आवडते आणि करता येते का?
मला करता येत नाही ऑफकोर्स, मला खायला खूप आवडते. आणि जगातल्या सर्व आयांना, काकूंना, ज्यांना ज्यांना पुरणपोळी करता येते त्या सगळ्यांना हॅट्स ऑफ, कारण का तुमच्यामुळे आम्हाला खायला मिळते. आणि आपण करू की नाही जरा कठीण आहे ना, की आपण रेडीमेडच आणतो पुरणपोळी, बट I promise की ॲटलिस्ट मी तरी पुरणपोळी करायला शिकेन. सो नेक्स्ट होळी मी जेव्हा येईन तेव्हा मी तुला हक्काने सांगेन की आम्ही पुरणपोळी बनवतो.
नक्की. खायला आवडेल मला तर.
खायला आवडेल, बनवायलाही आवडेल, आपण कुकिंग शो पण करू इकडे.
येस.
<laughs> डेफिनेटली. नाही म्हणजे पूजा कशी पुरणपोळी बनवते हे मलाही तितकंच बघायला मजा येते. सो नेक्स्ट होळी, राईट, पुरणपोळी. आता आपण हर्षलला विचारूयात एक प्रश्न. म्हणजे <laughs> येस, हा, दीर्घ श्वास घे.
खूप कलर लावू की कमी लावू सांग?
पहिले दीर्घ
चष्मा काढून लाव, त्याने चष्मा काढला नाही कधीच.
थोडा लावायचा तेवढा लावा, मला चालेल.
मला भरपूर लाव. दुसऱ्यांना कलर लावण्याची मजा येते. Happy Holi.
Yes.
एक स्वप्न पूर्ण झालं असं वाटतंय. जसं तू आता सांगितलंस की तुझी लहानपणीची काही म्हणजे तू कधी होळी तर खेळली नाहीस इतकी, पण काही आठवण असेल की तुला कधी कोणी असं खेचून नेलंय किंवा कधीतरी जबरदस्ती कलर लावलाय, असं कधी झालंय?
जास्त नाही खेळलं.
आणि ते आपल्या गच्चीवर किंवा टेरेस ह्याच्यावर की गॅलरीतनं फुगे मारत असं कधी काही केलं होतंस का?
हो, ते मी केलं होतं. मला सांगते काय, लोकांना कलर लावण्यात, फुगे मारण्यात मला मजा येते, मला कोणी मारू नका, पण ते चुकीचं आहे ऑफकोर्स. होळी आमच्या कॉलनीची होळी होती आणि मी तिकडे शिस्तीत उभी होती. मी सर्वांना सांगितलेलं प्लीज मला कोणी रंग लावायचा नाही. आणि दुसऱ्या ग्रुपचा कोणीतरी भलताच मुलगा माझ्या मागे येऊन त्याने मला मागून कलर लावला होता. आणि तेव्हा एक वेगळं रूप माझं पाहायला मिळालेलं सगळ्यांना की पूजा इतकी सुद्धा रागवू शकते. मी खूप चिडले होते. ती होळी तिकडे पेटते, तिकडे लक्ष बाजूला, सगळे आमच्याकडे बघतात की हिला काय झालं एवढं. तर हा, असं झालं होतं.
दामिनीकडे काही question आहे का?
Thank
दामिनी सुद्धा आमचं सोशल मीडिया बघते. So yes Damini.
या.
Movies में तो हमने देखा है सब लोग व्हाइट कलर पहनते हैं Holi. I seriously don't know why. मतलब वो कपड़े फिर धुलते कैसे, कलर्स कैसे निकलता है?
हाँ, मतलब what a lovely question this is. The same question even I'm confused with that.
Yeah
Why do they wear white for Holi?
आणि ती स्वतः वाईट घालून आली.
Happy Holi. Happy Holi.
thank you.
But I think you know what I feel is की आपल्या सगळ्यांचं आयुष्य असं खूप टेन्शनमध्ये चाललं आहे आणि ह्याच्यात चाललं आहे. So I think white represent something that something is blank in our life and let's put colors in that blank life and in white life. So I think white represents for that.
Very nice perspective this is.
Thank you.
Yes, आता राहिलाय हा आमच्या सगळ्यांचा आवडता पाहुणा.
नाही, प्रश्न काय ना, मी बघून आनंद घेतो.
ओके, कलर तर लावून घे.
तिला खूप कमी कलर लावला.
आणि नाही, तो पळत होता कधीपासून.
तुम्ही लावला तर फक्त लावला.
मीच लावणार.
दोन्ही हाताने लाव मी तर म्हणते पूजा. दामिनी खूप ट्राय करते मराठी बोलायला.
अरे एवढा
फायनली फायनली
हा जो आनंद आहे ना.
तिचा शूट आहे. हे घे. सो त्याचा काही प्रश्न नाहीये, पण त्याला फार आनंद झालाय तू रंग लावला तेव्हा. आता हितेशकडे पण प्रश्न आहे.
शर्ट
हितेशने आम्हाला आल्यापासून सांगितलं प्लीज हा माझा शर्ट कोणी खराब करू नका, आणि आता बघा सगळ्यात जास्त तो खेळला असं वाटतंय.
Okay, so what's your favorite Holika song?
Holika song.
Yeah.
रंग बरसे भीगे चुनर वाली, रंग बरसे, रंग बरसे भीगे चुनर वाली, रंग बरसे.
थोडासा, एकदम थोडा.
वाव, फायनली झालेलं आहे हे सगळं होळीचं. पण पूजा, जाता जाता एक प्रश्न विचारायला तुला आवडेल की इको फ्रेंडली होळी खेळा किंवा ऑर्गॅनिक कलर वापरून होळी खेळा, तू किती या सगळ्यावर बिलीव्ह करतेस आणि या होळीला प्रेक्षकांना काय संदेश देशील?
मी संदेश देणारी कोणी नाही, मी फार लहान आहे. फक्त पाण्याचा अपव्यय करू नका, कारण का बऱ्याच लोकांना पाणी प्यायला मिळत नाहीये, बऱ्याच गुरांना, कावळ्यांना, पक्ष्यांना प्यायला मिळत नाहीये. पाण्याचा अपव्यय करू नका. आणि परत तेच तेच सांगते, स्वतःच्या लाईक स्वतःला मजा येण्यासाठी होळी खेळा, फक्त दुसऱ्याला त्रास होऊ नये ह्याची काळजी घ्या. That's it. बाकी हवं ते करा. बी जंगली.
एक्झॅक्टली. सो जंगली हा पूजाचा सिनेमा येतोय, नक्की बघा आणि तिलाही कळवा सिनेमा कसा वाटला. जाता जाता जरा एका दणक्यात होळी स्पेशल गाणं गाऊयात का आपण सगळे? या, कोणतं गायचं?
इतना मजा
क्यों आ रहा है, तूने हवा में भांग मिलाया, इतना नशा
क्यों हो रहा है, आंखों से मीठा तूने खिलाया, ओ तेरी मलमल की कुर्ती गुलाबी हो गई, मनचली चाल कैसे नवाबी हो गई, तो बलम पिचकारी जो तूने मुझे मारी, तो सीधी सादी छोरी शराबी हो गई, हाँ जीन्स पहन के जो तूने मारा ठुमका, तो लट्टू पड़ोसन की भाभी हो गई.
Happy Holi! Thanks a lot Pooja, तू इकडे आलीस आणि आमच्या सगळ्यांसोबत इतकी धमाल केलीस आणि तुला हॅपी होली आणि जंगलीसाठी खूप खूप all the
Thank you so much. 29th of March, Junglee. So
Happy Holi!